नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती nagare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, तर नक्कीच व्हिडिओ वेळ देऊन तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. आणि हा व्हिडिओ जास्त करून खास करून म्हणजे महिलांसाठीच आहे, कारण महिला काही गोष्टींचा पाठीमागचा समोरचा विचार न करता काही अशा गोष्टी करतात आणि ज्या गोष्टी अशा घडून जातात ज्या घडल्यानंतर त्या गोष्टींना पश्चाताप करण्याशिवाय काही शिल्लक राहत नाही. तुम्ही कितीही पश्चाताप केला तर ती गोष्ट घडलेली मागे तर येत नाही. शेवटी तुम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय दुसरा उरत नाही. त्यावेळेस मग मनाला आलं की आत्महत्या करायची आणि परत नको ते वाद वाढवायचे. तर हे जे गोष्टी असतात काही, तर ह्या सांगण्याच्या पलीकडच्या आहेत काही काहींसाठी. तर तर हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तर एक सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड करणारी एक ताई होती बघा, तर सत्तर हजार फॉलोअर्स होते तिचे. तर प्रॉपर पुण्यामधूनच होती आणि एकदम चांगले व्हिडिओ असायचे. पहिल्यांदा तर चांगले असायचे, नंतर घरीच राहून काहीतरी अजून चाळे सुचायला लागले. जे चांगले होते संस्कृती जपून व्हिडिओ बनवलेले होते ते काही सोडता काही वेगळेच व्हिडिओ बनवायला चालू केले, रोमॅन्टिक केले, नको ते व्हिडिओ शेअर केले. आणि त्यामधून घडलं असं, काही पोस्ट केल्या जे त्यांचे स्वतःचे फोटो होते हे पोस्ट अपलोड केल्या त्यांनी. आणि काही दिवसानंतर काही जण असं त्यांना कॉल आला की आम्ही सायबर क्रिमिनल आहोत आणि तुम्ही आम्हाला दहा लाख रुपये द्या, नाहीतर तुमचे आमच्याकडे विवस्त्र अवस्थेत असे फोटो आलेत, हे आम्ही सोशल मीडियावरती व्हायरल करू, अशा त्यांना धमक्या देण्यात यायला लागल्या. अशा धमक्या आल्याच्यानंतर आणि जी बाई एकदम परफेक्ट म्हणजे त्यांच्या साडीवरती म्हणा की ड्रेसवरती होती, त्या बाईचे विवस्त्र अवस्थेमध्ये फोटो अपलोड म्हणजे तिला व्हॉट्सअपवरती केले. त्यानंतर ती घाबरली, तिच्या पायाखालची जमीनच सरकली की नाही बाबा आपण तर हे टाकलेले नव्हते, मग असं काय घडलंय. तर काही काही गोष्टींना मर्यादा असते, आपली मर्यादा ओलांडून काही गोष्टी करायच्या नसतात. आणि जर आपल्याला कोणी जर आपले फोटो जर मागितले तर आपण त्यांना कोणालाही न सांगता द्यायचे नसतात, कारण की आपल्याला असे फेक कॉल येऊ येऊ शकतात, मेसेज येऊ शकतात, ह्यांना बळी पडायचं नसतं. जर तुम्हाला एखाद्याला जर कॉल केला तर तुम्हाला पहिलाच मेसेज किंवा कॉल येतोय, कॉलवरती तुम्हाला ते डायलॉग टोन येते बघा ऐकायला की लोकं फसवतात हे ते नाही का, ते सायबर क्रिमिनलविषयी एक, तरीसुद्धा तुम्ही त्यांना बळी पडताय, म्हणजे किती निर्लज्ज म्हणायच्या बायकासुद्धा. तर त्या बाईनं काय फोटो अपलोड केले असतील हे माहीत नाही, देव जाणो, पण ते फोटो शेवटी तिनं सांगितलं, तिने रिक्वेस्ट केली त्यांना की नाही फोटो डिलीट करा, असं तसं मी पाहिजे ती तुम्हाला किंमत देते. त्यांनी किंमत दिली दहा लाख रुपये. त्यानंतर मग तुझ्यासमोर आम्ही फोटो डिलीट करू. तर त्या बाईचा आणि माझा एक पंधरा दिवसापूर्वी कॉल झालेला होता, तर त्यावेळेस ही सगळी मला गोष्ट कळाली.
तर बऱ्याच दिवसापासूनच्या म्हणजे आपली ओळख होती. ज्यावेळेस माझं इंस्टाग्राम आणि तिचं इंस्टाग्राम होतं त्यावेळेस ओळख झालेली, एकमेकाचे फॉलोअर्स पण होतो. पण काही दिवसांपूर्वीपासून मी माझ्या कामात व्यस्त असल्यामुळे काही बोलणं वगैरे म्हणजे कुठं नव्हतंच. त्याच्यानंतर मग असं असं मला बाहेरूनच समजलं. त्याच्यानंतर मग मी तिचा नंबर घेतला, कॉल केला. तर अशा खूप गोष्टी नको त्या होऊन गेल्या, घडल्या. शेवटी मग त्या नवऱ्यानं हिला वेगळं केलं. डिवोर्स वगैरे काही दिला नाही, पण हिला वेगळं केलं की तू तुझी एकटीने राहायचं, मी आणि माझ्या दोन मुली आणि मुलगा आम्ही आमचे राहणार. तर मुलगी म्हणजे नववीला आणि दहावीला अशा म्हणजे चौदा पंधरा वर्षाच्या त्या मुली, मुलगा असा यांचा चार पाच माणसाचा कुटुंबाचा परिवार होता. तर सगळं सोडून त्या बायकाला शेवटी एकटं राहावं लागतंय. आणि अजूनही तिचं सं म्हणजे सगळं संपलेलं नाही आहे. बिचारी म्हणा की परत संघर्ष करते, हे पत खरं असू शकतं. आता सोशल मीडियावरती परत चांगलेच व्हिडिओ येतात असं नाही, तिचे पहिल्यासारखेच येतात, चांगले एवढे बनवत नाही. परत तिला फेमस व्हायचं एकदा. पण जे लोक त्यांना फसवणारे होते की तुला किंमत किती द्यायची, तर त्यांनी दहा लाख रुपये सांगितले. आता ह्याच्याकडे तेवढे द्यायला नव्हते, पण एक जणाने तिला सल्ला दिला की जर तू त्यांना दहा लाख the less आणि तुझ्यासमोर ते मोबाईलमधून फोटो डिलीट करणार आहे, पण त्यांनी अजूनही कोणाच्या मोबाईलवरती जर ते पाठवलेले असतील, त्यांच्याजवळ जर तो प्रूफ म्हणून ठेवलेले असले तर मग काय करणार आहेस तू? अजून तुम्हाला दोन महिन्याने, तुला एक महिन्याने ते परत ब्लॅकमेल करू शकतात की तू बाई अजून दहा लाख रुपये दे, नाही तर आमच्याकडे आहेत ते फोटो आम्ही परत हे करू, तुला खूप फसवू शकतात ते. तर असा करता करता तिच्याकडे काही पैसे देण्याची हिंमत नव्हती. शेवटी कानामधले मोडले आणि वीस हजार रुपये त्यांना दिले. वीस हजार कसे पाठवले ऑनलाईन, ते कुणाच्या तरी स्कॅनरवरती ते वीस हजार रुपये त्यांना दिले. गोष्ट तिथं संपवली. आता परत सोशल मीडियावरती धमाका आहे बाईचा, खूप आहेत. आता मला नवऱ्यानं सोडलं, हे ते, एकटी राहीन, थाटात जगन, असं तसं खूप व्हिडिओ येतात आता सुद्धा. तर सर्वांना एकच गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या ज्या गोष्टी असतात तर ह्या जाणून बुजून केल्यासारख्या असतात की महिलांना माहिती आहे आपण आपले जे प्रायव्हेट फोटो असतात हे अपलोड करायचे नसतात, तरीसुद्धा ते करतात. हे जे काही लोकं असतात तर यांनी कोणाने आपल्याला जर मेसेज केला किंवा कॉल केला तर यांना फोटो वगैरे द्यायचे नसतात. आता आम्ही पण बिझनेस करतो तर आम्हाला पण दिवसामध्ये चारशे पाचशे कॉल येतात. तर एखादा त्याच्यामधून निर्लज्ज असतंच जे टाईमपाससाठी कॉल करतं, पण त्या टाईमपासवाल्याला कसं काय बोलायचं आहे आणि त्याला काय करायचं आहे हे आपल्या हातामध्ये आहे ना. आपण काय बांगड्याच घालून बसलोय का फक्त? हे हातामध्ये काय बळ नाही का आपल्याला समोरच्या कानाखाली द्यायचं? तर महिलांनी सक्षम व्हायला पाहिजे खरं तर, कारण महिला कुठंचे कुठं चालल्यात. आपल्या राष्ट्रपती महिला पदावरती महिला आहेत, तर आपण काय एवढं मागं राहायचं, ही गोष्ट मला कळते. आता भरपूर महिलांना मी काम दाखवून दिलं, यूट्यूब चालू करा, इंस्टाग्राम चालू करा, फेसबुक चालू करा, ह्याच्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळतात असं भरपूर महिलांना मी सांगितलं. तुम्ही दोन दोन तीन तीन लाख रुपये महिन्याचे कमवू शकता इंस्टा, फेसबुक म्हणजे हे सोशल मीडियावरती. पण तुम्ही असे पण नका कमवू ना की तुमची सो संस्कृती जपून व्हिडिओ बनवा. जर आज तुम्ही साडीवरती व्हिडिओ बनवला आणि उद्या लगेच तर नाही ना होणार, कारण हे जे अंगप्रदर्शन असतं ना हे कुठं ना कुठं तरी याची फेड होतेच बघा. कारण हे आपली संस्कृती जपून जे व्हिडिओ केला जातात ना तर ह्याला कधीच मर नसते. जेव्हा आपण वाईट व्हिडिओ बनवतो ना, तर वाईट व्हिडिओला आपल्या लोक पण तसेच नावं ठेवतात. आपल्या कमेंट चेक करत जा. जर आपण सोशल मीडियावरती चांगला व्हिडिओ टाकला तर लोक चांगल्या कमेंट्स करतात. जर आपण व्हिडिओ टाक टाकला, आपला एखादा फोटो अपलोड केला, त्याच्या खाली लिहिलं की सांगा मी कशी दिसते, लोक काय सांगणार आहेत? त्यापेक्षा मला एक गोष्ट कळकळीची विनंती आहे महिलांना की अशा काही गोष्टी करू नका ज्याने तुमच्या आयुष्यभरासाठी तुम्हाला स्वतःच्या कुटुंबापासून मुकावं लागेल. जिवंतपणे तुम्हाला मेल्याचे एहसास होईल, तुम्हाला सगळं असूनसुद्धा नसल्याची जाणीव होईल. जे तुमचे नातेवाईक आहेत हे असूनसुद्धा मी तुम्ही त्यांच्यापासून परके होणार. हे दुःख खूप मोठं असतं. त्यामुळे सर्व महिलांना हात जोडून विनंती आहे, अशा काही गोष्टी करू नका ज्यामुळे तुमच्या पूर्ण आयुष्याची वाट लागून जाईल. बस एवढंच सांगायचं होतं. जे त्या ताईनं केलं ते तुम्ही करू नका. आता भरपूर सोशल मीडियावरती लोक कॉल रेकॉर्डिंग करतात, हे ते व्हिडिओ टाकतात काही पण, ह्याने कधी ना कधीतरी आपल्या संसाराला कलंक लागतो, हे शंभर टक्के आहे. आता भरपूर आहेत तर व्हिडिओ बनवणारे सगळे आहेत, भरपूर यूट्यूबर आहे, भरपूर इंस्टाग्रामवरती रील स्टार आहेत, पण असे भरपूर किस्से आहेत जे फेमस आहेत ना ते त्यांच्या कुटुंबापासून लांब आहेत. त्यामुळे सगळ्यांना एकच गोष्ट सांगायचं, आपण आपली संस्कृती जपून जर व्हिडिओ बनवले, अपलोड केले तर आपल्याला काहीही भीती नाही. जे त्या बाईनं केलं ते तुम्ही करू नका. आणि हो, जे तिनं केलं आणि जिला जसं फसवलं गेलं यामध्ये तुम्ही फसू नका, कारण भरपूर आपल्याला फेक कॉल मेसेज येऊ शकतात, पण त्यांना आपण काय उत्तर द्यायचं हे आपल्या हातामध्ये आहे. मोबाईल आपला आहे, तोंड आपलं आहे, आपण त्यांना बोलू शकतो. जिथं आपली चुकी नाही तिथं आपल्याला झुकण्याची पण गरज नाही. कारण जिथं जर तिची जर चुकीच नसती, तिने जर साधे फोटो अपलोड केलेले असते आणि जर त्यांनी असं असं जर केलं तर ती कंप्लेंटही त्यांच्यावरती करू शकत होती. कुठंतरी तिचा मेन पॉईंट म्हणजे चुकी असेल म्हणून तिला काही गोष्टी करता नाही आल्या. तर सर्वांना एकच गोष्ट सांगायची, तुम्ही तरी कमीत कमी चूक करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परिवारापासून मुकावं लागेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या जो व्हिडिओ मी टाकला आहे ह्या व्हिडिओशी तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, खास करून महिला.